पश्चिम महाराष्ट्रातला आज पुन्हा एकदा प्रवेश झालेला आहे पुन्हा एकदा प्रवेश झाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीनं हा कितपत महत्वाचा आहे अलीकडच्या कालावधीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील दीर्घकाळ राजकारणामध्ये सहकार क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्येष्ठ नेत्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश हसन मुश्रीफांच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांच्याशी असलेल्या सभा त्या ठिकाणी झाला आजचा पक्षप्रवेश सुद्धा एक नेतृत्वपक दी पक्षप्रवेश दीर्घकाळ सहकार क्षेत्रामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे राजेश पाटील असतील किंवा जमादार जे असतील आणि त्यांचे असंख्य सहकारी यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश त्या ठिकाणी केला मला विश्वास आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये नगरपालिका असतील जिल्हा परिषद असतील पंचायत समिती असतील उल्लेखनीय यश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महायुतीच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मिळेल असा विश्वास या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त केला पश्चिम महाराष्ट्रामध्ये <स्थारी> पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर संबंध राज्यभरामध्ये महायुतीची ताकद ही प्रचंड प्रमाणावरती वाढते त्या ठिकाणी वाढते आपण पाहिलं की राज्याच्या स्थापनेपासून कुठल्याही राजकीय पक्षाला किंवा आघाडीला किंवा युतीला जेवढा बहुमत मिळालं नसेल तेवढं दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांच्या वरती विधानसभेमध्ये संख्याबळ महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेने विश्वासाने महायुतीच्याकडे दिलं आणि त्याच्यामुळे गेल्या सात आठ दहा महिन्यामध्ये पक्षप्रवेश हा संबंध हो हा हा विकास विकास आघाडीकडून हा युतीकडे मोठ्या प्रमाणावरती होत आहे स्वाभाविकच ही ताकद आमची सर्वांची वाढते आहे राज्य सरकारच्या ग्रंथामध्ये प्रमुख बदल करण्यात आलेला आहे सर गांधी ऐवजी गांधीजींचा खून असा शब्द आता यापुढे वापरला जातो माझ्या वाचनामध्ये आलेलं नाही शेवटी महात्मा गांधींच नेतृत्वाखालीच या देशाच्या आय एम चळवळीमधून या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये त्यांच्या नेतृत्वाचं योगदान मोठ्या प्रमाणावरती राहील ज्या पद्धतीने एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली ती जी घटना घडली याचं शल्य दुःख सर्व भारतीयांच्या मनामध्ये आहे मी जरूर या विषयाची मी पाहतो आणि मग मी त्याबद्दलची माझी प्रतिक्रिया दे देशा सर India, या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश मुख्य न्यायाधीश चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणतो ते गवई साहेब यांच्या संदर्भामध्ये त्या दिवशी घडलेली घटना ही अत्यंत निंदनीय त्या ठिकाणी आहे देशातील राज्यघटनेचा आधार आपण प्रत्येकजण करत त्या ठिकाणी असतो आणि गवई साहेबांच्या ठिकाणी त्या दिवशी सर्वोच्च न्यायालयामध्ये घटलेला घटनेचा निषेध आम्ही सर्वांनी केलेला राम शिंदे सोबत आहेत रोहित पवारांच्या आई सोबत देखील व्हिडिओ आहेत कौतुक केलेलं आहे आता हे सगळं राजकारणामध्ये निवडणुका जमा आल्याच्या नंतर कसं चालतं ते आपण दीर्घकाळ त्या ठिकाणी पाहिलंय मी आज काही हे सगळं काय पाहू शकलो नाही चालत राहत असतं या सगळ्या गोष्टी धन्यवाद हे कसं आहे की या संदर्भामध्ये योगेश कदम जे राज्यमंत्री गृह आहे गृह विभागाचे आहेत अनेक विभाग त्यांच्याकडे आहेत त्यांनी स्वतःच या संदर्भातला खुलासा केलेला आहे आणि या संदर्भामध्ये मी काय अधिक भाष्य करू इच्छितो धन्यवाद